नऊशे छप्पन्न नवे कोरोनाबाधित रुग्ण सापडले, तर एकशे चौदा जणांच्या मृत्यूची नोंद झाली. चोवीस तासात आठ हजार एकशे पंच्याहत्तर रुग्णांना डिस्चार्ज मिळाला आहे. त्यामुळे आता पुण्यातल्या कोरोनाबाधितांची एकूण संख्या सहा लाख पंच्याऐंशी हजार नऊशे सत्तरवर पोहोचले. आतापर्यंत अकरा हजार एकशे तीन जणांचा मृत्यू झालाय. तर सध्या चंद्रकांत फुंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. चंद्रकांत, आज सकाळपासूनच्या काय अपडेट्स?
म्हणजे परिस्थिती अजूनही दहशतीच आहे, भयानक आहे ती. म्हणून आज सकाळीच मला एक फोन आला, एका पेशंटला बेड मिळत नाही म्हणून रात्रभर तो फिरत होता. एक चौसष्ट वर्षाची वृद्ध महिला, तिचा मुलगा रात्रभर बेडसाठी फिरत होता. एका नेत्याने त्यासाठी प्रयत्न केले, पण शेवटी रस्त्यात त्या महिलेचा जीव गेला केवळ ऑक्सिजन अभावी. ही पुण्यातली परिस्थिती आहे सध्याची दुर्दैवाने. बेड मिळत नाहीत अजूनही, लोक दोन तीन दिवस अंगावर काढतात, त्यामुळं पेशंट डायरेक्ट ऑक्सिजनवर राहतो. आणि ब्रॉड डेड केसेस वाढलेत ससूनमधले. मी कालचा आकडा सांगायचा झालं तर काल एकशे चौदा मृत्यू झाले पुणे जिल्ह्यात, त्यातले एकटे पुणे शहरातले अडुसष्ट आहेत. म्हणजे रुग्ण पॉझिटिव्हची संख्या पाच हजारापर्यंत आली, ही पहिली सात हजारावर गेली, पण वाढता मृत्यूचा आकडा कसा कमी करायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
बरोबर बरोबर महत्वाचा प्रश्न आहे. आणि चंद्रकांत, नागरिकांनी कोणत्याही प्रकारचं दुखणं, ताप, सर्दी, खोकला किंवा अन्य लक्षणं असतील तर ते अंगावर काढू नये. तुम्ही घरीच जर का उपचार करत राहिला, डॉक्टरांच्याकडे जायचं टाळलं तर मग जेव्हा परिस्थिती ओढवते तेव्हा चिंताजनक परिस्थिती ओढवते आणि त्यातून तुमच्या जीविताला धोका असू शकतो. तेव्हा पुणेकर नागरिकांनी सतर्क झालं पाहिजे. चंद्रकांत, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. राज्यामध्ये गेल्या चोवीस तासात पुन्हा एकदा नव्या कोरोना रुग्णांची लक्षणीय वाढ नोंदवली गेली. काल एकसष्ट हजार सहाशे पंच्याण्णव नवे रुग्ण सापडले, तर कोरोनामुळे काल तीनशे एकोणपन्नास जणांचा मृत्यू झाला. काल राज्यामध्ये त्रेपन्न हजारपेक्षा जास्त रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आला. राज्यात सध्या सहा लाख वीस हजारपेक्षा अधिक सक्रिय रुग्ण आहेत. दिवसेंदिवस वाढत असलेली रुग्णसंख्या पाहता सगळ्यांनी नियम पाळावेत आणि काटेकोरपणे पाळावेत असं आवाहन करण्यात येत आहे. आपण काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर लक्ष टाकूयात. अकरा तारखेपासूनची संख्या बघूयात. अकरा तारखेला त्रेसष्ट हजार पर्यंत आकडा पोहोचला होता. बारा तारखेला एकावन्न हजार सातशे एकावन्न, तेरा एप्रिलला पुन्हा आकडा झपाट्यानं वाढला साठ हजार दोनशे बारा, चौदा एप्रिलला अठ्ठावन्न हजार नऊशे, तर सोळा एप्रिलला पुन्हा एकसष्ट हजार सहाशे पंच्याण्णव. त्यामुळे हा ग्राफ, हे आकडे जर का कमी करायचे असतील तर आपल्याला सतर्क राहिलं पाहिजे. शासनानं आखून दिलेल्या नियमांचं पालन केलं पाहिजे. ॲक्टिव्ह रुग्णसंख्या पाहूयात. मुंबईत चौऱ्याऐंशी हजार, ठाण्यामध्ये त्र्याऐंशी हजार, रायगड जिल्ह्यामध्ये नऊ हजार नऊशे चोवीस, पुणे जिल्ह्यात एक लाख बारा हजार नऊशेपेक्षा जास्त ॲक्टिव्ह रुग्ण आहेत. सोलापुरात दहा हजार पाचशे एकोणऐंशी, नाशिकमध्ये सत्तेचाळीस हजार अहमदनगर सारख्या जिल्ह्यात पंधरा हजार दोनशे शहात्तर ॲक्टिव्ह रुग्ण आहेत, तर जळगाव जिल्ह्यात अकरा हजार आठशे पेक्षा जास्त ॲक्टिव्ह रुग्णांची नोंद आहे. औरंगाबादमध्ये चौदा हजार, नांदेडमध्ये तेरा हजार सातशे पेक्षा जास्त, नागपूरमध्ये.